The Great Happiness.
बुद्धं शरणं गच्छामि. अनिच्चा वत संखारा उप्पादवयधम्मिनो उप्पज्जित्वा निरुज्झन्ति ते संउपसमो सुखो. संपूर्ण विश्वाला ज्यांनी सुख, शांती, मानवता तथा दुःख मुक्तीचा आर्य संदेश दिला असे ते दुःख मुक्तीचे मार्गदाता, दुःखमुक्त महामानव, महान कारुणिक तथागत सम्यक संबुद्ध तथागतांचा सद्धम्म पूजनीय भिक्खू संघ या महान अशा रत्नांना प्रथमतः त्रिवार अभिवादन करतो, ज्यांच्या महान आणि असीम त्याग प्रभावामुळे आपल्याला हे जे वैभव प्राप्त झाले आणि बुद्ध धम्माचा लाभ झाला, असे बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवाच्या महान अशा त्यागाला स्मरून वंदन करून आज आपण या ऐतिहासिक महामानवाने निर्माण केलेल्या नागसेन वन भूमीमध्ये मिलिंद महाविद्यालयाच्या प्रांगणामध्ये महामानवाच्याच शुभ हस्ते मूळ बुद्धगया येथील बोधिवृक्ष जो श्रीलंकेला पोहोचला अनुराधापूर येथे आणि तेथून बाबासाहेबांनी तो बोधिवृक्ष आणून या औरंगाबादमध्ये या नागसेन वन परिसरामध्ये मिलिंद महाविद्यालयाच्या या परिसरामध्ये रोपित केला. त्या ऐतिहासिक बोधिवृक्षाच्या खाली आपण या सायंकाळच्या मंगलमय प्रहरी म्यानमार आणि थायलंडमध्ये अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या भूकंपग्रस्त नागरिकांना श्रद्धांजली, त्यांच्याप्रती मंगलमैत्री व्यक्त करण्यासाठी म्हणून इथे उपस्थित आहात. धम्ममंचावरती आपणास मार्गदर्शन मंगलमैत्री देण्यासाठी उपस्थित असलेले पूजनीय भदंत बोधिपालोजी महास्थवीर आणि संपूर्ण पूजनीय भिक्खू संघाला मी त्रिवार वंदन करतो. वेळ अधिक नाही आहे, त्यामुळे थोडक्यात आपणास प्रथम मी त्या भूकंपाबद्दल माहिती देईल, कारण सोशल मीडियावरती आपण सर्वजण काही नाही आहात. फेसबुक असेल, व्हॉट्सअप असेल, यूट्यूब असेल, तुम्हा सर्वांनाच त्याचं ज्ञान नाही आहे. ज्यांना आहे त्यांनी ते व्हिडिओज पाहिले असतील तर अत्यंत हृदयद्रावक ती घटना जेव्हा मी मोबाईलमध्ये पाहिली तेव्हा एकदम काळजाचा थरकाप उडेल अशा प्रकारचं ते दृश्य होतं. बिलकुल भयंकर दृश्य होतं. बँकॉकमधील ती जी बिल्डिंग होती, हॉटेल होतं, त्या हॉटेलवरती एक मोठा, अ, स्विमिंग पूल होता. त्या व्हिडिओमध्ये ती बिल्डिंग अशी जसं एखादा हवेनं झाड हलते अगदी तशी ती बिल्डिंग हलत होती. आणि वर टॉपला जो स्विमिंग पूल होता ना, त्यातील पाणी जसं एखाद्या हौदातलं भांड्यातलं पाणी आपण खाली टाकतो थोडं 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 करून, तसं पाणी खाली पडत होतं बघा. तर काय ती अवस्था असेल. पहिल्यांदा त्याचा पॉइंट जो होता, मेन पॉइंट तसा तर मंडाले शहरामध्ये म्यानमारमध्ये होता. अठ्ठावीस तारखेला बारा वाजता एकदा तो भूकंप आला, त्यानंतर पुन्हा साडेबाराला आला. बारा वाजता काही हानी झाली नाही, अर्ध्या तासाने पुन्हा भूकंप आला आणि तो प्रचंड मोठा होता. असं म्हणतात एकोणावीसशे बाराला एकदा भूकंप झाला होता फार मोठा, आणि त्यानंतर हा पुन्हा दोन हजार पंचवीसला अठ्ठावीस मार्चला जो भूकंप झाला यामध्ये प्रचंड जीवितहानी झालेली आहे. त्याचा मुख्य पॉइंट जरी मंडाले शहरामध्ये म्हणजे म्यानमारमध्ये जरी असला तरी त्याचा जो, अ, काय म्हणू त्याला प्रभावित भाग होता तो थायलंड पर्यंत होता. आणि थायलंडची राजधानी जी बँकॉक आहे त्या बँकॉकमध्ये सुद्धा त्याचा प्रभाव दिसून आला. त्या म्यानमारमध्ये एका बिल्डिंगचं काम सुरू होतं बघा, त्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल कधी कोणी तर, त्या व्हिडिओमध्ये ती बिल्डिंग उभी होती, तिचं कन्स्ट्रक्शन सुरू होतं आणि ती बिल्डिंग अशी जणू काही कोसळली की एखादा, अ, मातीचा ढिगारा कोणीतरी उभा करावा आणि तो काहीतरी हल्ल्यामुळे सहज खाली कोसळावा अशा प्रकारची ती बिल्डिंग खाली कोसळली बघा. आणि त्यामध्ये तुमच्या माहितीसाठी आता आकडा समोर आला, पुन्हा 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 आकडा समोर येतो आहे, कारण अनेक बिल्डिंग्स खाली पडल्या, अनेक घरं म-, खाली पडलेली आहेत आणि त्यामध्ये जवळपास साडेतीन हजार लोक मृत्युमुखी पडले बघा. हा आकडा काही लहान नाही आहे. साडेतीन हजार लोक मृत्युमुखी पडले आणि पाच हजारापेक्षा जास्त लोक जखमी झाले. कुणाचा हात, कुणाचा पाय मोडला, कुणाचा काय इंजुरी झाली, कुणाला कुणाला काय दुखापत झाली असेल. आणि हे म्यानमारमध्ये जास्त त्याचा प्रभाव होता, म्यानमारमध्ये जास्त हानी झाली आणि थायलंडमध्ये जास्त हानी झाली नाही आहे. मला वाटतं तेवीस चोवीस लोक काही तरी मृत्युमुखी पडले थायलंडमध्ये, परंतु ब्रह्मदेशामध्ये त्याचा मोठा प्रभाव होता. आता भिक्षू संघाने आपणास सांगितलेलंच आहे, हे जे देश आहेत दोन्ही, खरं तर जगामध्ये तीन देश असे आहेत, म्यानमार ज्याला ब्रह्मदेश पण म्हणतात, म्यानमार पण म्हणतात, म्यानमार, दुसरी गोष्ट, अ, थायलंड आणि तिसरा श्रीलंका. हे तीन देश आजही असे आहेत. खरं तर सम्राट अशोकानेच तिकडे बौद्ध भिक्खू पाठवले, पण आज तुम्ही पाहत असाल, तुम्ही जेव्हा कधी बुद्धगयेला जाल किंवा जेव्हा कधी एखाद्या बौद्ध स्थळावरती जाल, प्राचीन स्थळावरती, विशेषतः औरंगाबादला लेण्या आहेत, अजिंठा वगैरे, जिथे कुठे जाल तिथे भिक्खू जर कुठून दिसतील जास्त, तिथे उपासक पाहायला आलेले, फिरायला आलेले जर कुठून दिसतील तर एक तर ते थायलंडवरून, दुसरी गोष्ट ब्रह्मदेशावरून, तिसरी गोष्ट श्रीलंकेवरून. आम्हा भिक्खू संघाच्या अंगावर आजही तुमच्या माहितीसाठी सांगतो, हे जे चिवर दिसत आहे भंतेजींच्या अंगावरचं चिवर म्हणा, भंतेजींच्या भंतेजींच्या माझ्या, हे जे चिवर तुम्हाला दिसत आहेत ना, बहुतेक समजा हे ऑरेंज कलरचं चिवर आहे, हे एक तर श्रीलंकेवरून आलेलं आहे, थायलंडवरून आलेलं आहे. आपल्याकडे तशी सुविधा म्हणजे आता फार कमी लोक काही शिवतात, परंतु मूळ ओरिजिनल भगवान बुद्धांनी सांगितलेली जी चिवरं आहेत ती शिवण्याची पद्धत ही थायलंड, श्रीलंका आणि ब्रह्मदेशात आहे. तुम्ही रेड कलरचं, मरून कलरचं चिवर कोणाच्या अंगावरती जर पाहत असाल, भंतेजींच्या अंगावरती, हे ब्रह्मदेशाचं चिवर आहे, ब्रह्मदेशाने निर्माण केलं. तुम्ही भिक्षापात्र पाहत असाल, अजूनही अद्यापही भारतामध्ये भिक्षापात्राची कंपनी नाही आहे, परंतु भारतामध्ये जेवढ्या काही भिक्खू आहेत, भिक्खुणी आहेत, त्यांना चिवर, भिक्षापात्र, ह्या ज्या बॅग दिसतात, बॅग किंवा जे भिक्षूशी संबंधित वस्तू आहेत त्या मुख्यत्वे करून एक तर ब्रह्मदेशातून, म्यानमारमधून येतात, श्रीलंकेतून येतात आणि थायलंडमधून येतात. भारतामध्ये बहुसंख्य मूर्त्या डोनेट ज्या काही होतात त्या थायलंडमधून होतात. तर हे तीनही बौद्ध देश आहेत आणि म्हणून थायलंडच्या संदर्भात भंतेजींनी सांगितलं, लेडी सयाडो भंतेजी जे होते, गोयंका गुरुजी त्यांची लिंक, त्यांची लिंक सांगतात बघा, कोणाकडून कोणाकडे कशी विपस्सना विद्या आली. तर लेडी सयाडो भंतेजी अरहंत भंतेजी होते म्हणतात. बुद्ध गयेला आले, बुद्ध गयेवरून ब्रह्मदेशात गेले, तिकडे त्यांनी पुन्हा ती, अ, शिकवणी सुरू केली, तिकडे तशा प्रकारचे कोर्सेस सुरू केले. मग त्यामध्ये गोयंका गुरुजी त्या सयाजी उबाकी यांच्याकडून त्यांनी मग विद्या शिकली ती. आणि भारतामध्येच काय तर आज संपूर्ण जगभरामध्ये गोयंका गुरुजींनी सुद्धा जे मेडिटेशन सेंटर्स उभे केले, तर ते सुद्धा विद्या किंवा त्याची जी शिकवण आहे ही ब्रह्मदेशातून आलेली आहे. थायलंडमधून चिवराचं दान, मूर्त्यांचं दान, भिक्षापात्रांचं दान, तुम्ही जिथे बुद्ध गेला ज्या ज्या ठिकाणी जाल बौद्ध स्थळावरती तिथे ते सोन्याचे, अ, अशी कापडं चिपकवतात बघा, त्यांची ती श्रद्धा आहे. आणि प्रत्येक ठिकाणी भगवंताच्या मूर्तीला चिवर अर्पण करतील किंवा, अ, त्याची जी बात आहे त्यांचे, अ, सॉरी हो पैसे जी आहे करन्सी ती दान देतात बघा. आणि त्यामुळे, अ, ब्रह्मदेशाचे भारताचे संबंध आहेत, धार्मिक संबंध. सम्राट अशोकाने खरं तर भारताच्या बाहेरही बौद्ध भिक्खू पाठवले, परंतु आज भारताची परिस्थिती जी आहे, बाबासाहेबांनी इथे बुद्ध धर्माची आपल्याला दीक्षा दिली. बाबासाहेबांनी ही चंद्रमणी महास्थवीरांकडून दीक्षा घेतली. चंद्रमणी महास्थवीर सुद्धा ब्रह्म देशाचे होते, बरोबर आहे. आणि त्यामुळे ब्रह्म देशाचे भारताचे धार्मिक संबंध आहेत, श्रीलंकेचे आणि भारताचे धार्मिक संबंध आहेत, थायलंडचे आणि भारताचे सुद्धा धार्मिक संबंध आहे. आणि म्हणून आपण बंधू आहोत त्यांचे, एकमेकांचे. आपलं आद्य कर्तव्य तर आहेच आहे, परंतु त्यांच्या प्रती, त्या मृतांच्या प्रती, त्या जखमींच्या प्रती आपण मंगलमैत्री करणे, सद्भावना व्यक्त करणे हे आपलंही पुण्य आहे. भगवान बुद्ध म्हणाले आपल्या समान सर्वांना समजलं पाहिजे. आणि त्यामुळे बघा आज ही श्रद्धांजली आणि मंगलमैत्री परित्राण पूजा या ठिकाणी आयोजित केलेली आहे. त्यामुळे तसं मरण तर खरं कुणाच्या वाट्याला येऊ नये.
आपण बोलतो भगवंताचं वचन आहे, खरंच आहे, पण व्यवहारामध्ये जेव्हा लोक अनुभवतात, कोणाची आई जेव्हा जाते, कोणाची बहीण जेव्हा जाते, कोणाचा मुलगा जेव्हा जातो, तेव्हा जे दुःख होते त्यांना ते शब्दांमध्ये वर्णन करता येत नाही. बघा, सकाळी एक व्हिडिओ पाहिला, मला वाटतं नांदेड साईडला कुठेतरी विहिरीमध्ये ट्रॅक्टर पडलं. बघा, नांदेड साईडला विहिरीमध्ये ट्रॅक्टर पडलं, अनेक लोक त्याच्यात मेले. बघा, महिला मेल्या विशेषतः. एक छोटासा पोरगा पाच सहा वर्षाचा, त्याचा व्हिडिओ व्हायरल झाला बघा सोशल मीडियावरती. तो असा बोलत आहे एकदम त्या ट्रॅक्टरच्या ड्रायव्हरला, तो असा एकदम घाण होता, काय तो ड्रायव्हर दीडशे रुपयासाठी माझी आई मेली, असं तो पाच सहा वर्षाचा पोरगा जेव्हा बोलत होता, तुम्ही व्हिडिओ ऐकाल तर तुम्हाला पण असं वाटेल की अरे डेंजर आहे. कारण जेव्हा कोणाच्या स्वतःच्या जवळचं कोणीतरी मरते तेव्हा त्यांचं जे दुःख असते, हे बोलतो आपण ती गोष्ट वेगळी, कोणाचं सांत्वन करतो ती गोष्ट वेगळी, परंतु ज्यांच्यावर लोकांचं प्रेम असते, ज्यांचा जीव असतो, कोणाच्या घरचा कोणी आधार असते, तेव्हा जेव्हा ते लोक निघून जातात त्याचं प्रचंड दुःख होत असते त्या लोकांना. आणि त्यामुळे भगवान बुद्धानं सांगितलंय, आपण सुखात तर सहभागी झालोच पाहिजे आणि होतातच लोक, पण दुःखातही सहभागी झालो पाहिजे. सांत्वन करणाऱ्यांपैकी आपण असलो पाहिजे, आधार देणाऱ्यांपैकी आपण असलो पाहिजे, मायेनं जवळ घेणाऱ्यांपैकी आपण असलो पाहिजे, समजून घेणाऱ्यांपैकी आपण असायला पाहिजे आणि एकमेकांना आपल्या समान समजणाऱ्यांपैकी आपण असायला पाहिजे. आपल्यामध्ये करुणा पाहिजे, आपल्यामध्ये दया पाहिजे, आपल्यामध्ये परोपकाराचा भाव पाहिजे. आणि ही भूमी खरंच पवित्र आहे, पुण्यमय भूमी आहे. औरंगाबादकर जे उपासक उपासिका आहेत ते खरंच पुण्यवान आहेत, कारण बाबासाहेबांची कर्मभूमी आहे. इथेच बाबासाहेब बसले होते बघा, तुम्ही फोटो जर कधी पाहिले असेल तर हा घुमट दिसतो बघा, तुम्ही बाबासाहेब बसलेले आहेत, माई साहेब आहेत, कर्मचारी आहेत, कॉलेजमध्ये पण फोटो आहे. आणि हा बोधिवृक्ष बाबासाहेबांच्या शुभ हस्ते लावलेला आहे. आता मी मगाशी सांगितलं तुम्हाला, कारण बुद्धगयेवरून जो बोधिवृक्ष आहे, संघमित्रा माताजी ज्या होत्या सम्राट अशोकाची मुलगी, त्यांनी श्रीलंकेला घेऊन गेले, अनुराधापूरमध्ये तो लावला, तो आजही बोधिवृक्ष तिथे आहे. आणि तिथून मग बाबासाहेबांनी तो इथे आणला बघा. आनंद कौसल्यायन बंदींच्या हस्ते बोधिवृक्ष दीक्षाभूमीला लागला, बाबासाहेबांनी इथे तो बोधिवृक्ष लावला, या मिलिंद महाविद्यालयाचं निर्माण केलं. मराठवाड्याची ही मागास भूमी, इथल्या लोकांना शिक्षण मिळावं, त्यांचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी म्हणून बाबासाहेबांनी शिक्षणाची गंगा इथे आणली. आम्ही पुण्यवान समजतो, बाबासाहेबांना तर पाहिलं नाही, परंतु याच महाविद्यालयामध्ये आमचं शिक्षण झालं, इथे आम्ही येत होतो, इथे शिकलो, त्याचा आनंद मरेपर्यंत आम्हाला राहील की जरी आम्ही बाबासाहेबांना नाही पाहिलं, पण बाबासाहेबांनी निर्माण केलेल्या मिलिंद महाविद्यालयामध्ये आम्ही शिक्षण घेतलं, त्यांनी लावलेल्या रोपित केलेल्या बोधी वृक्षाखाली येऊन आम्ही इथे बसतोय. आणि विशेष म्हणजे ज्या देशातल्या भूकंपग्रस्त लोकांसाठी आपण श्रद्धांजली मंगलमैत्री करतोय, ही जी मूर्ती दिसते तुम्हाला, ही मूर्ती देखील थायलंड येथील भिक्षू संघाने निर्माण केली. असे औरंगाबादेतच काय, महाराष्ट्रात कितीतरी ठिकाणी अशा मूर्त्या बनवून दिल्या. बघा तुम्ही त्या भिक्षूंना जर पाहाल तर जसे इकडे एखादे आपले कॉन्ट्रॅक्टर मिस्त्री जसे काम करतात तसे लोक तिथे काम करतात. आपल्या साजापूरला सुद्धा बघा महाकरुणा मॉनेस्ट्रीला तिथे पण अशी भगवंताची मूर्ती बनवलेली आहे. तर त्यांच्यामध्ये श्रद्धा आहे, त्यांच्यामध्ये दानत आहे आणि खरं तर तो थायलंडकडून, ब्रह्मदेशाकडून, श्रीलंकेकडून गुण आपण घेतलाच पाहिजे. आणि ते आपले बंधू भगिनी असल्या कारणाने, ज्ञाती बांधव असल्या कारणाने त्यांच्या प्रतीही आपण मंगलमैत्री आणि श्रद्धांजली अर्पित करत आहोत. पूजनीय भिक्खू संघाने मला इथे बोलण्याची संधी दिल्याबद्दल मी भिक्षू संघाचे आभार व्यक्त करतो. आणि थायलंड ब्रह्मदेशामध्ये या अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी जो भूकंप झाला, भयंकर भूकंप झाला, त्यामध्ये जे कोणी नागरिक मृत्युमुखी पडले, जखमी झाले, त्या सर्वांच्या प्रती मंगलमैत्री व्यक्त करतो. मृत्यूंना सुगतीचा लाभ हो अशा प्रकारची भावना व्यक्त करून माझ्या शब्दांना पूर्ण विराम देतो आहे.
सूचना आहे सर्वांना. खरं तर बुद्ध बाबासाहेबांना अभिप्रेत असलेला आदर्श बौद्ध समाज निर्माण व्हावा हा आपला अजेंडा आहे, हा आपला शुद्ध हेतू आहे आणि त्यामुळेच प्रत्येक कार्यक्रमातील धम्मदेसना आपल्या चॅनलवरती टाकत असतो. निश्चितपणे तुमच्यापैकी बरेच जण आपल्या The Great Happiness चॅनलचे फॉलोअर्स आहात, सबस्क्रायबर आहात. एकदा सर्वांसाठी टाळ्या वाजवा तुम्ही. हे यासाठी सांगतो आहे की तुमच्यापैकी जे नवीन असतील तर त्यांनी आपल्या परिवारामध्ये टी व्हीला कनेक्ट करून किंवा मोबाईलमध्ये आपल्या परिवारामध्ये परिवर्तन व्हावं, मुलांवर धम्माचे संस्कार व्हावेत, बाबासाहेब त्यांना कळावेत, ही इच्छा ज्यांची कुणाची असेल किंवा घरामध्ये विस्कटलेली घडी ज्यांच्या कुणाच्या असेल आणि त्यांना वाटत असेल की ती घडी नीट व्हावी, घरामध्ये धम्ममय वातावरण खरंच निर्माण व्हावं, तर त्यांच्यासाठी उपयुक्त असलेलं आपलं The Great Happiness चॅनल आहे. तर आपल्या चॅनलला तुमच्याकडे मोबाईल आहे, टी व्हीवरील किंवा मोबाईलवरील किंवा यूट्यूबवरील नको नको ते डोकं खराब करणाऱ्या मालिका, सिरियल, चित्रपट पाहण्यापेक्षा आणि मुलांनाही त्या माध्यमातून बिघडवण्यापेक्षा बुद्ध बाबासाहेबांना अभिप्रेत असलेले अनेक अनेक विषयांवरील प्रवचन आपल्या चॅनलवरती असतात. तर म्हणून मोबाईलमध्ये जाऊन यूट्यूबला आपल्या the great हॅपीनेसला तुम्ही सबस्क्राईब करावे, इतरांनाही सबस्क्राईब करण्यासाठी सांगावे आणि जी प्रवचनं असतात ती आपल्या नातेवाईक, आप्तेष्ट आणि व्हॉट्सअप ग्रुपवरील जेवढी लोकं असतात त्यांना शेअर करत राहावीत, लाईक करावीत आणि कॉमेंट्स करत राहाव्यात, जेणेकरून बुद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार होईल.
The Great Happiness.
बुद्धं शरणं गच्छामि.